चॅटचं ऑप्शन इथे वाटतं ना,
प्ले करू की नको? मा प्ले करायचं ते नाही.
थांब बेटा जरा. नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं रमा रेसिपीमध्ये. चालू नाही केलं इकडे,
ह्याच्यात जाऊ ना.
हां त्याच्यामध्ये जा, सॉरी. नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं रमा रेसिपीमध्ये. तर आजचा आपला जो लाईव्ह आहे तो मातीच्या भांड्याबद्दल असणार आहे. आता आपण पाहतो आहोत की बहुतेक लोक आता जे आपलं पारंपरिक होतं, जी आपली पा पारंपरिक संस्कृती होती त्यानुसार वागत आहेत. आणि सगळ्यांनाच माहिती आहे की मातीच्या भांड्याचे फायदे भरपूर आहेत. आपण जे काही आता नवीन भांडे वापरतो ते भांडे लवकर साफ होतात, पण आपले जे काही आपण त्याच्या भाज्या बनवतो, जे काही बनवतो त्याच्यामध्ये जे काही पौष्टिक तत्व असतात ते हळूहळू कमी होत असतात आणि त्याच्यामुळे खूप सारे लोक मातीची भांडी आणतात आणि त्याच्यामध्ये स्वयंपाक करतात. तर मी सुद्धा काही मातीची भांडी आणलेली आहेत आणि दाखव, सॉरी. आणि त्याचबरोबर त्या मातीच्या भांड्याबद्दल मी काही माहितीसुद्धा घेतलेली आहे आणि मी तुम्हाला सर्व सांगणार आहे त्या भांड्यांबद्दल की त्याचे फायदे काय आहेत, ते वापरण्याच्या अगोदर काय करायचं आहे, त्याचबरोबर त्याची काळजी कशी घ्यायची आहे. जर मातीची भांडी आपण काही भाजी वगैरे बनवली आणि ती खराब झाली, त्यानंतर ती स्वच्छ कशी करायची आहे, काय वापरायचं आहे. आणि समजा एखादं मातीचं भांडं आपलं तुटलं, त्याला म्हणजे तडा गेली, तुटलं नाही, अशी एखादी चीर पडली, तडा गेली हलकीशी, तर मग ती फेकून न देता आपण पुन्हा ती नवीन वापरण्यासाठी काय करायचं आहे आणि खूप सारे टिप्ससुद्धा सांगणार आहेत. तर तुम्ही लाईव्हमध्ये ला राहा आणि तुम्ही लाईव्ह कुठून पाहता ते मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही मातीची भांडी वापरली आहे का कधी, किंवा तुम्हाला आणायचे आहेत ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर एकच मिनटं, साईशाला मी लाईव्ह चालू करून देते, म्हणजे तुम्ही जे काही कमेंट कराल ना ते मला कळेल. हे घे राजा. तर आपण अगोदर भांडे पाहूया. तर ही काही मातीची भांडी आहेत. मातीची भांडी आता पहा, ही भांडी वापर आता नवीन भांडी आणलेलं आहे आपण आणि नवीन भांडं जेव्हा आपण आणतो तेव्हा त्या अगोदर पुसून घ्यायचं, धुवून घ्यायचं आणि पुसून घ्यायचं. संजय पाटील हाय बोलतायत, हाय. तर ते भांडं अगोदर स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण पुढची स्टेप करायची आहे. पहिली स्टेप, तर पहिली स्टेप करण्या अगोदर आपल्याला पाणी पाहिजे. तर ही भांडी मी अगोदर बाजूला ठेवते.
तर अगोदर पाणी घ्यायचं आहे, एखाद्या टबमध्ये वगैरे असं पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला ते भांडं, आपण जे नवीन भांडं आणलेलं आहे ते भांडं स्वच्छ धुवून पुसून त्याच्यानंतर हे असं त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. भांडं पूर्ण बुडालं पाहिजे, पूर्ण त्याच्या वरपर्यंत पाणी आलं पाहिजे, इथपर्यंत ते ठेवायचं आहे. आता हे सर्व जे भांडे आहेत मी स्वच्छ धुवून पुसून आणि त्यांना चोवीस तास म्हणजे पूर्ण एक दिवस पाण्यामध्ये ठेवून दिलेला आहे. पण जस्ट तुम्हाला सांगण्यासाठी, दाखवण्यासाठी मी हे ठेवलेलं आहे. पण जर तुम्ही नवीन भांडं आणलं असाल ना तर काय होईल, याच्यामधून ना असा एक आवाज येणार आणि बबल्स आपल्याला दिसणार, बुडबुडे येताना दिसतील. कारण की ही जी मातीची भांडी असतात त्याच्यामध्ये छिद्र असतात आणि त्याच्यामध्ये हे पाणी जात असतं. तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, हे चोवीस तास आपल्याला पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. उन्हामध्ये वगैरे नाही ठेवायचं, एका कोपऱ्यामध्ये असं ठेवून द्यायचं, त्याला हात नाही लावायचं. तर हे चोवीस तास आपण हे ठेवून द्यायचं. चोवीस तास आपण भांडं ठेवल्याच्या नंतर तर काही जण काय करतात, आता जे आपण भांडं ठेवलेलं आहे भिजत तर त्याच्यामध्ये स्टार्च सुद्धा टाकतात, कॉर्न स्टार्च वगैरे टाकतात आणि ते ठेवून देतात. पण मी साधंच असं ठेवलेलं आहे, तसंही चालेल. आता आपल्या तीन पद्धती आहेत सीझनिंग करायच्या, म्हणजे वापरण्याच्या अगोदर काय करायचं ते मी तुम्हाला जे सांगते ते तीन पद्धती आहेत. तर तिन्ही पद्धती मी तुम्हाला सांगते. तर पहिली पद्धत आपण पाहूया. पहिल्या पद्धतीमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. जे तेल आपण घरी वापरतो ते तेल घेतलं तरीही चालेल, किंवा तुम्ही मस्टर्ड ऑइल घेतलं, मोहरीचं तेल घेतलं तरी चालेल, जे किचनमध्ये वापरतात ते तेल घेतलं तरी चालेल. आता एखादा कापूस घ्यायचा आहे, कापूसचा छोटा तुकडा घ्यायचा आहे किंवा कपड्याचा एखादा तुकडा घेतला, कॉटनच्या कपड्याचा तो घेतला तरीही चालेल, किंवा डायरेक्ट तुम्ही हाताने हे तेल लावायचं आहे त्या भांड्याला, आतमधून आणि बाहेरून सगळीकडून आपल्याला हे तेल लावायचं आहे. तर एक मी मोठं भांडं घेतलेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जर जास्त काही बनवायचं असेल, भाजी वगैरे किंवा चिकन वगैरे असं काही बनवायचं असेल, चिकनचा चिकन भात काय गं म्हणतात, chicken rice, Chicken biryani ते काय बनवायचं असेल तर त्याच्यासाठी म्हणून मी एक मोठं भांडं आणलेलं आहे.
biryani, chicken biryani.
काही वेळेस पाहुणे वगैरे आपल्या घरी येतात, मग अशा वेळी आपण मातीच्या भांड्यामध्ये असं छान असा रस्सा वगैरे काय केले, भाजी छान केली तर मग त्यांनासुद्धा मातीच्या भांड्यात जेवल्यासारखं छान वाटतं त्यांना, म्हणून मग हे असं एखादं मोठं भांडं घेऊन ठेवायचं. आता हे आपण आतमधून पूर्ण लावलेलं आहे, बरोबर व्यवस्थित लावायचं, एकही थोडीशी जागा खाली नाही राहिली पाहिजे, पूर्ण याला व्यवस्थित लागलं पाहिजे.
एकदम हलक्या काळजीने करावं लागेल आपल्याला हे. आणि त्यानंतर इथे पूर्ण बाहेरच्या साईडला सुद्धा आपल्याला लावायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कारण की माझी सुद्धा मेहनत आहे आणि तुम्ही व्हिडिओला लाईक केलं, कमेंट केली तर हे सगळं फ्रीमध्ये आहे आणि मला एक सपोर्ट पण मिळेल तुमच्याकडून ह्या सर्व लाईक आणि कमेंटचा. त्याच्यामुळे लाईक नक्की करा. खरं तर मी आता लाईव्ह होणार नव्हती, दर रविवारी मी लाईव्ह होते, पण माझ्या मुली बोलल्या की नको मम्मा लाईव्ह होत जा, जसं यूट्यूबने आमच्या काही मीटिंग्स असतात त्याच्यामध्ये सांगितलं होतं. पण खूप मोठे मोठे जे यूट्यूबर आहेत त्यांचे संडेला खूप लाईव्ह असतात, मग सगळेजण त्यांचेच लाईव्ह बघत असतात. त्याच्यामुळे म्हणलं नको आपण लाईव्ह नको व्हायला, कोणी बघत नाही. पण तुम्ही सगळे आला त्याच्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही लाईव्ह आलात म्हणून आणि माझा व्हिडिओ पाहताय लाईव्ह, त्याच्यामुळे खूप धन्यवाद तुमचे. तर हे आपण सगळं बाहेरच्या साईडने सुद्धा असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. काही सोप्या आणि काही अशा टिप्स असतात त्या मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवत असते, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओला चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करत जा, म्हणजे नोटिफिकेशन येईल त्यावेळेला नाही बघितलं तरी चालेल, नंतर जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा पण तुम्ही हे व्हिडिओ पाहू शकता. तर हे असं छान असं हे आपण तेल लावलेलं आहे, तेल आपण बाजूला ठेवूया. आता हे आपण जे तेल लावलेलं आहे, हे तेल लावलेलं आपल्याला आपण अगोदर पाणी पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं, दोन एक पूर्ण रात दिवसभर चोवीस तास आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. त्याच्यानंतर ते पाण्यातून काढायचं आहे आणि त्याला पुसायचं आहे आणि ते दोन दिवस कडक उन्हामध्ये आपल्याला ठेवायचं आहे, सुकवण्यासाठी वाळवण्यासाठी ठेवायचं आहे. ते झाल्याच्या नंतर आपल्याला त्याला तीन पद्धतीमध्ये तुम्ही ज्या सोप्या पद्धत वाटलेल त्या पद्धतीने करू शकता. तर मग काय करायचं आहे, जेव्हा सुकून झालं दोन दिवस कडक उन्हामध्ये, त्याच्यानंतर आपल्याला हे तेल लावायचं आहे आणि हे तुम्ही दोन दिवस पुन्हा उन्हामध्ये सुकवायचं आहे. कडक ऊन जिथे तुम्हाला असेल ना त्या उन्हामध्ये तुम्ही सुकवा, किंवा जर तुम्हाला असं वाटतं की एवढा वेळ तुमच्याकडे नाहीये तर मग याला तेल लावल्याबरोबर तुम्ही याला सा-, सात आठ मिनिटं किंवा पाच सहा मिनिटं मंद गॅसवरती गरम करायला ठेवा. पण आमच्या इथे भरपूर ऊन येतं, त्याच्यामुळे हे मी जे आहे ना ते उन्हामध्ये ठेवणार आहे. पण हे तुम्ही उन्हामध्ये ठेवल्याच्या नंतर पुन्हा तुम्हाला आता ज्या मी दुसऱ्या दोन स्टेप सांगणार आहेत ना त्या करायच्या आहेत. तर हे आपण बाजूला ठेवूया.
आता हे सुद्धा आपण एक चोवीस तास पाण्यामध्ये ठेवलं, त्याच्यानंतर त्याला आपण कडक उन्हामध्ये दोन दिवस वाळून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आता ही स्टेप करायची आहे. आता ही स्टेप करताना आपण जी पहिली स्टेप आता ही जी केली होती, तेल लावलं होतं, तर जर तुम्हाला ते करायचं असेल तर करू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही ही स्टेप सुद्धा करू शकता. आणि जी आपण तेल लावण्याची जी स्टेप केली त्यानंतर सुद्धा तुम्हाला ही स्टेप करायचीच आहे, तरच तुमचं जे भांडं आहे ना ते चांगलं राहील, लवकर तुटणार नाही. मग आता याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, आपल्याला पाणी घ्यायचं आहे. कधीही आपल्याला भांडं जेव्हा आपण गॅसवरती ठेवतो ना तर ते रिकामं नाही ठेवायचं. जर तुम्ही एक जेवण बनवत असाल तर फोडणीसाठी तेल आपण टाकतो तर ते तेल टाकायचं आहे. जर तुम्ही याच्यामध्ये भात बनवत असाल तर तुम्हाला याच्यामध्ये एक कप एक ग्लास पाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतरच आपल्याला गॅस चालू करून आपल्याला याच्यावरती गॅसवरती ठेवायचं आहे. साईशा चालू कर बेटा, गॅस चालू कर. तर मी इथे ठेवते, स्लो गॅसवरती आपल्याला हे ठेवायचं आहे. याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, आणखी पाणी टाकूया, अर्ध्यापेक्षा जास्त आपण हे भरणार आहोत. तर पहा अगदी थोडंसंच म्हणजे एक एक ग्लास कमी होईल इतकं आपण याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता याची सीझनिंग आपण करणार आहोत. मग त्यासाठी काय करायचे, तांदूळ घ्यायचे आहेत. जे घरामध्ये तांदूळ वापरतात तेच तांदूळ आपण घ्यायचे आहेत आणि ते यामध्ये टाकायचे आहेत. धुवून टाकले तरी चालेल किंवा पुसून वगैरे टाकले तरी चालेल, मी पुसूनच टाकलेले आहेत. आणि आता हे स्लो गॅसवरती मंद आचेवरती आपल्याला हे दहा ते बारा मिनिटं उकळू द्यायचं आहे. त्याच्यावरती मी असं थोडा वेळसाठी असं झाकण ठेवते. तर ही झाली आपली दुसरी पद्धत, एक तेल लावायचं आहे आणि ही दुसरी तांदूळची पद्धत. आता आणखीन एक पद्धत आहे त्याच्यामध्ये, तर ही तुम्हाला याच्यामध्ये दाखवते. तर हे सुद्धा आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. मग त्याच्या अगोदर आपण एक ग्लास पाणी टाकूया याच्यामध्ये आणि गॅसवरती ठेवूया.
आता याची पण आपण सीझनिंगच करतोय, तर हे दिसत नाही तुम्हाला. तर पहा आता याची पण सीझनिंग म्हणजे वापरण्याच्या अगोदर जे करतात ते करतोय. तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पाणी ओतायचं आहे, थोडंसं कमी टाकायचं आहे, पूर्ण भरून नाही टाकायचं. थोडंसं पहा इतकं आपण एक ग्लास कमी असेल इतकं टाकलेलं आहे. आता यामध्ये काय टाकायचं आहे तर पहा ही आपली नारळाची जी शेंडी असते ना ती घ्यायची आहे. आता मी तांदूळ, तेल आणि हे यानुसार दाखवत आहे. तुमच्या इथे आणखीन कुठला वेगळा प्रकार असेल तर प्लीज ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपले आणखीन जे व्ह्युअर्स आहेत त्यांना कळेल. तर ही जी नारळाची शेंडी आहे ना ही अशी ओपन करायची आहे पूर्ण असं आणि ते याच्यामध्ये टाकायचं आहे. ही पद्धत आमच्या माझ्या ज्या सिनियर सिस्टर आहेत ना त्यांनी मला सांगितली होती की ते त्यांच्या इथे असं करतात म्हणून, नाहीतर मला तांदूळ आणि तेलाचंच फक्त माहिती होतं. तर मग ही नवीन पद्धत आहे, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करते. आता हे सुद्धा आपल्याला दहा मिनिटं स्लो गॅसवरती उकळू द्यायचं आहे. याच्यावरती सुद्धा मी एक झाकण ठेवते. तर टोटल मी ते तुम्हाला तीन पद्धती सांगितलेल्या आहेत. आता काही जण काय करतात, जर समजा तुमच्याकडे तवा असेल मग अशा वेळेला काय करतात, किंवा आता जसं हा टोप आहे किंवा एखादी कढई असेल मग त्यावेळी काय करायचं आहे, हे जेव्हा तुम्ही तेल वगैरे लावून झालं ना की मग त्याच्यामध्ये ना तुम्ही ना हे तांदूळ म्हणजे हा याच्यामध्ये तांदूळ टाकलेत ना आपण, तर तांदूळ न शिजवता तुम्ही त्याच्यावरती कांदा म्हणजे तवा असेल तर आपण त्याच्यामध्ये तांदूळ शिजवू शकत नाही, मग अशा वेळी तुम्ही दोन मोठे कांदे असे उभे चिरून चांगलं तेल टाकायचं तव्यावरती आणि तो कांदा लालसर होईपर्यंत स्लो गॅसवरतीच फक्त लालसर होईपर्यंत छान असा आपल्याला तो तळून घ्यायचा आहे, फ्राय करायचा आहे. खूपच जास्त तेल नाही टाकायचं, एखादा चमचा असं तेल टाकून आपल्याला ते करून घ्यायचं आहे. ही सुद्धा एक पद्धत असणार आहे. म्हणजे समजा आपल्या चार पद्धती ह्या झालेल्या आहेत. आता हे आपण एकदा हे जे हे केलं ना की मग त्याच्यानंतर आपण जे जेवण करणार ते खाऊ शकतो. पण जर समजा आपण त्याच्यामध्ये तांदूळ उकळले नाही, म्हणजे आपण एक प्रकारे भातच बनवतोय, जर आपण तो केला नाही तर जर तुम्ही वेगळं काही जेवण बनवलंय, तुम्ही डायरेक्ट भातच केलात, आता ही जी पद्धत मी तुम्हाला सांगितली ही पद्धत न करता तुम्ही डायरेक्ट त्याच्यामध्ये भात केला ना, तो भात तुम्हाला खायचा नाहीये, नाहीतर तुम्हाला घशाला खवखवेल, कारण की मातीमध्ये जे काही तत्व असतात ते त्याच्यामध्ये मिक्स झालेले असतात आणि त्याच्यामुळे मग डायरेक्ट तुम्ही ते पहिलंच जेवण जर खाल्लात तर तुम्हाला त्रास होईल. त्याच्यामुळे ह्या दोन पद्धती खूप महत्त्वाच्या आहेत. तर ह्या पद्धती तुम्ही करा. जी पहिली पद्धत मी तुम्हाला सांगितली होती, तेल लावून दोन दिवस किंवा एक दिवस तुम्हाला ते ठेवायचं होतं उन्हामध्ये, ती पद्धत केल्याच्या नंतर ह्या दोनपैकी एक पद्धत करा किंवा जे तुम्ही त्याच्यामध्ये अगोदर जेवण करणार असाल ते खायचं नाहीये, ते फेकून द्यावं लागेल तुम्हाला. त्याच्यामुळे ही काळजी घ्या की ह्या दोनपैकी एक पद्धत तुम्हाला करायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तर सगळ्यांनाच माहिती आहे मातीच्या भांड्यामध्ये आपण जे काही जेवण बनवतो त्याच्यामध्ये पूर्ण जीवनसत्व म्हणजे हंड्रेड पर्सेंट जीवनसत्व असतात. त्याचबरोबर लोखंडी भांड्यामध्ये आपण जे करतो त्याच्यामध्ये नाईंटी फाय पर्सेंट जीवनसत्व असतात. स्टीलमध्ये आपण जे करतो त्याच्यामध्ये पन्नास टक्के ते साठ टक्के जीवनसत्व तसेच असतात. पण आपण जलमरच्या भांड्यामध्ये जे काही बनवतो, जसे की माझ्याकडे एक कढई आहे, आता ती सवयच लागलेली आहे, पण जेव्हा माहिती पडले की नाही तर मी म्हटलं नको, आपण लोखंडी भांडे किंवा मातीचेच भांडे वापरायला पाहिजे, तर मग मी ती आणली. तर जलमरचे जे भांडे आहे, अल्युमिनियमचे जे भांडे आहेत त्याच्यामध्ये पंधरा टक्के ते वीस टक्के जीवनसत्व असतात. त्याच्यामुळे आता तुम्ही डिसाईड करा की तुम्हाला कशामध्ये जेवण बनवायचंय. मातीचे भांडे एकदम एक नंबरवरती असणार आहे, त्यानंतर लोखंडी भांडी, त्याच्यानंतर स्टीलची भांडी आणि ऑप्शनल नसेल तर अल्युमिनियमची म्हणजे जलमरची भांडी असणार आहे. आता काय करायचं आहे माहिती आहे, याच्यामुळे ना आपला गॅस वाचतो, कारण की हे जे जेवण आहे ना आपण स्लो गॅसवरती बनवतो. एकदा आपलं ते भांडं गरम झालं ना की त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये सेवन्टी फाय पर्सेंट ते अन्न शिजवतो आणि त्याच्यानंतर गॅस बंद करून ते अन्न झाकून ठेवते. एखादी भाजी बनवली तर ती पूर्ण आपल्याला शिजवायची नाही, थोडीशी कच्चीच ठेवायची आहे, म्हणजे सेवन्टी फाय पर्सेंट पंच्याहत्तर टक्केच ते अन्न आपल्याला शिजवायचं आणि गॅस बंद करून ते झाकून ठेवायचं. मग त्याच्यामुळे काय होतं तर याच्या ही जी भांडं असतं आपलं ते ऑलरेडी गरम झालेलं असतं, त्या त्या गरमीमुळे ते भांडं ती जी भाजी आहे ती आतमध्ये शिजत असते आणि उरलेले जे पंचवीस टक्के असतं ते गॅस बंद केल्याच्या नंतर शिजलं जातं, त्याच्यामुळे आपला गॅस वाचतो. आणखीन एक याच्यामध्ये काळजी काय घ्यायची आहे की आपण जेव्हा मातीच्या भांड्यावरती मातीच्या भांड्यामध्ये एखादं जेवण बनवतो तर ते भांडं डायरेक्ट आपल्याला गॅसवरती ठेवायचं नाहीये. जर भाजी बनवत असाल तर तेल टाकायचं दोन चमचा आणि त्याच्यानंतर गॅस चालू करून त्याच्यावरती स्लो गॅसवरती आपण रेसिपी बनवायची आहे. आणि जर समजा तुम्ही भात बनवत असाल, जसं की आपण त्याच्यामध्ये तांदूळ टाकलेत, भात बनवत असाल तर एक ग्लास पाणी टाकून जेवढं काय तुम्हाला पाणी लागतं ते नंतर टाकायचं आहे गॅस चालू केल्यावर, आणि ते मग उकळल्याच्या नंतर आपण धुतलेले तांदूळ टाकून भात बनवतो. डायरेक्ट नाही ठेवायचं, नाहीतर आपले जे भांडं आहे ना त्याला तडा जाते, तुटू भांडं फुटू शकतं, त्याच्यामुळे डायरेक्ट नाही ठेवायचं आहे. आणखीन एक म्हणजे समजा आता एक आपलं जेवण बनवून झालेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते, हे दिसत नसेल. आता एखादं आपलं जेवण बनवून झालेलं आहे, दिसतं का साईशा? तर ही माझ्याकडे एक जाळी आहे, म्हणजे गरम काही जर ठेवायचं असेल ना, नाही दिसत आहे. जय हिंद जय महाराष्ट्र ताई. हां, संगम बी यांनी छान अशी कमेंट केली आहे, जय हिंद जय महाराष्ट्र ताई, आजची रेसिपी काय आहे? भाऊ आजची रेसिपी नाही, आज आपण मातीची भांडी कशी वापरायची, त्याची काळजी कशी घ्यायची, हे सगळं मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे पहा, ही एक जाळी आहे. माझे जे काही समजा एखादं मी जेवण बनवलं ना, ते एका साईडला ठेवत असते, त्याच्यासाठी एक जागा केलेली आहे. मग तिथे गरम गरम मी डायरेक्ट नाही ठेवत. तसंच आपल्याला जेव्हा आपण मातीच्या भांड्यामध्ये एखादी रेसिपी बनवतो ना, तर ती डायरेक्ट अशी खाली नाही ठेवायची, कारण की इथं खाली पहा, आता हे तर माझं वेगळ्या कामासाठी आणलेलं भांडं आहे, दही वगैरे जास्त लावायचे असेल तर. तर काही भांडे आहेत ना, जसं की आता पहा, हे आपलं भांडं आहे आणि याच्या इथे खाली पहा असं गोल असा एवढा भाग त्याचा गोल असा झालेला आहे. आणि आपण जर हे भांडं डायरेक्टच असं खाली ठेवलं ना, तर ऑलरेडी याच्यामध्ये आपण स्वयंपाक केलेला आहे. आणि स्वयंपाक केल्यामुळे काय होतं, आपण हे डायरेक्ट जर भांडं खाली ठेवलं तर इथे इथे गरमीमुळे ना तडा जाते आणि हे भांडं फुटू शकतं. म्हणून अशी एखादी जाळी घ्यायची आहे आणि त्या जाळीवर आपल्याला आपण जे काही रेसिपी केली आहे ना, ते भांडं असं ठेवायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गॅप पाहिजे खाली. आता ही अशी जाळी नसेल तर एखादी अशी प्लेट असेल खोलगट, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही असं ठेवू शकता. फक्त हे जे त्या खालचा जे भाग आहे ना, तो डायरेक्ट आपल्याला टच झाला नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे. तर हे आपण आता बाजूला ठेवूया. तर काळजी कशी घ्यायची गरम भांडं असेल तर ते सांगितलेलं आहे. डायरेक्ट खाली नाही ठेवायचं, एखाद्या प्लेटवरती ते ठेवायचं, जेणेकरून तडा जाणार नाही. आणखीन मी तुम्हाला सांगते, समजा एखादं भांड्याला तडा गेली असेल आपल्या, मग काय करायचं आहे. तर किती मिनिटं, पाच झालेले आहेत ना, थोडंसं बघू दे. तर अजून गरम झालेलं नाहीये, त्याच्यामुळे हे जेव्हा उकळले ना, उकळल्याच्या नंतर जेव्हा उकळायला स्टार्ट होईल ना, त्याच्यानंतर आपल्याला हे दहा मिनिटं ठेवायचं आहे. म्हणून जरा बघायचं की उकळायला स्टार्ट झाले का. उकळलं की मग आठ दहा मिनिटं झाले की त्याच्यानंतर आपण हे बंद करू शकतो. ते हे गरम झाले त्याच्यामुळे मी त्याचं वरचं झाकण काढते, पण हे अजून गरम झालेलं नाहीये, त्याच्यामुळे आपण याला झाकून ठेवूया. म्हणजे कसं होईल, लवकर गरम व्हायला मदत होईल. भांडं लवकर आपण जेव्हा एखादी रेसिपी करतो ना, लवकर ते गरम होत नाहीये, पण एकदा गरम झालं ना की पटापट त्याच्यामध्ये आपली रेसिपी होते. आता समजा एखादं भांडं आहे, आता हे भांडं मी घेते.
एखादं भांडं आहे आणि त्याला असं कुठे एखादी तडा गेलेली आहे, हलकीशी अशी चीर गेलेली आहे, मग ते भांडं आपण फेकून नाही द्यायचं, तर ते वापरायचं. तर कसं वापरायचं पहा, तर आपलं जे काही भांडं असेल ना त्याला आपण दोन दिवस, जसं आपण पहिल्यांदा केलं होतं ना, नवीन भांडं आणल्यावर ते दोन दिवस आपण भिजत ठेवलं होतं किंवा चोवीस तास भिजत ठेवलं होतं. तर जेव्हा तडा गेली असेल तेव्हा दोन दिवस भिजत ठेवायचं आहे. भिजत ठेवल्याच्या नंतर त्याला पुन्हा दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळून घ्यायचं आहे, म्हणजे सुकून सुकायला पाहिजे, वाळायला पाहिजे ते. आणि मग त्याच्यानंतर जसं आपण अगोदर तेल लावलं होतं, जे घरामध्ये तेल असेल ते तेल आपल्याला लावायचं आहे. आणि त्याच्यानंतर जिथे चीर पडली आहे ना तिथे आपण मुलतानी माती लावायची. मुलतानी माती तर प्रत्येकाच्याच घरामध्ये असते, आपण चेहऱ्याला मुलतानी माती लावतच असतो. तर ती मुलतानी माती ओली करून तिथे लावायची, तिथे लावायची किंवा आपण आतून आणि बाहेरून सगळीकडून ती माती अशी छान अशी लावून घ्यायची. त्याचा थर नाही लावायचा त्याचा, असा म्हणजे खूप जाडसर असं नाही लावायचं, हलकंसं असं पूर्ण असं लावायचं आहे ते छान असं. आणि त्याच्यानंतर ते पुन्हा आपल्याला दोन दिवस उन्हामध्ये ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण चेक करायचं की जिथे तडा गेली होती तिथून पाणी येत होतं तिथे वापस पाणी येते की व्यवस्थित झालं, ते तुम्ही चेक करू शकता. मी जेव्हा सर्च केलं तेव्हा ही टिप्स होती, तर म्हटलं चला तुम्हाला ही टिप्स सुद्धा सांगूया, त्यामुळे ही टिप्स मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता हे झालं, स्वयंपाक करून झाला आपला. आणि स्वयंपाक केल्याच्या नंतर ती जी भांडी आहेत ती भांडी धुवायची कशी हे खूप महत्त्वाचं आहे. तर काय करायचं आहे आपल्याला ना, ती भांडी जी आहेत ना त्याच्यासाठी एखादा सॉफ्ट स्पंज असतो तो घ्यायचा आहे, किंवा ही नारळाची शेंडी आहे ना ही सुद्धा घेऊ शकता, कारण की ही सुद्धा खूप सॉफ्ट असते. आपला जो काथ्या असतो भांड्यांचा, तो भांड्यांचा काथ्या घ्यायचा नाही. तो जो काथ्याने आपण भांडे घासले तर याला ना अशा रेषा रेषा दिसतील, त्याच्यामुळे ते नाही घ्यायचं. आणि त्याच्याबरोबर तो काथ्या सुद्धा त्याच्यामध्ये अडकला जाईल आणि जेव्हा आपण त्याच्यातून जेवण करणार तेव्हा सुद्धा आपल्या पोटामध्ये तो काथ्या जाऊ शकतो, त्याचे बारीक बारीक कण जाऊ शकतात. त्याच्यामुळे काथ्या नका वापरू, सॉफ्टवाला स्पंज किंवा हे जे आहे ना हे नारळाची शेंडी ही छान अशी घ्यायची आहे. सगळ्यांच्या घरात ओले नारळ आपण आणतच असतो भाजी बनवण्यासाठी, मग त्याच्यावर त्या नारळाच्या शेंड्या जर मातीचे भांडे असतील तर काढून ठेवायचे आहे आणि ते वापरायला घ्यायचे आहे, त्यांनी वापरायचं आहे. आता याच्यासाठी साबण नाही वापरायचा, लिक्विड सोप असेल, डिशवॉश असेल ते सगळं नाही वापरायचं. मग काय वापरायचं, तर एक तर राख वापरतात. आता राख तर आपल्याकडे नाही आहे, राख असते गावी, ज्यांच्याकडे चुली असतात त्यांच्याकडे राख असते. मग अशा वेळेला आपण काय करायचं आहे, तर आपण बेसन पीठ वापरू शकतो. सगळ्यांच्याच घरी बेसन पीठ आहे, ज्वारीचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे, हे पीठ आपण घ्यायचं आहे. आणि हा का हा जो काथ्या किंवा स्पंज किंवा नारळाची शेंडी जे काही घेणार ना ते ओलं करायचं आहे आणि काथ्या नाही घ्यायचा, नारळाची शेंडी आणि स्पंज घ्यायचा. स्पंजचा तो सॉफ्टवाला असतो तो घ्यायचा आणि ते हा ओला करून त्या पिठाला लावून त्या पिठाने आपल्याला हे जी भांडी आहेत ना ही अशी छान असे घासून घ्यायची आहेत, त्यांनी घासून मग धुवून घ्यायचे आहेत.
तर ते छान निघतात. आणि जेव्हा आपण भांडं स्वयंपाक करायला घेतो तेव्हा खालच्या बाजूने त्याला ना हळूहळू काळसरपणा येतो, कारण की ती जी माती असते त्या बाजूची ती माती जास्त शिज भाजली जाते, त्याच्यामुळे ती काळपट होते, त्यामुळे त्यामुळे ते निघणार नाहीये. आणि आपण मेहनतसुद्धा करायची नाही ते काळसर काढायला, नाहीतर ते भांडं आपलं तुटू शकतं, त्याच्यामुळे ती एक काळजी घ्यायची आहे. दुसरं म्हणजे समजा आपण ऑइली काहीतरी बनवलेलं आहे, मग ऑइली फक्त बेसनाने निघणार नाहीये, मग अशा वेळेला काय करायचं, आपल्याला लिंबू रस घ्यायचा आहे, म्हणजे एक अर्धा लिंबू घ्यायचा आहे, त्याचा रस त्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा त्याच्यामध्ये टाकू शकता. खाण्याचा सोडा नाही टाकायचा तर मीठसुद्धा घेऊ शकता. लिंबू रस आणि मीठ किंवा लिंबू रस आणि खाण्याचा सोडा याने आपल्या ते जे काही ऑइली भांडं आहे, आता छानपैकी चिकनचा रस्सा केलाय किंवा कटाची हे केलेलं डुबुकवडी केली असेल छान असं तरीवाली, मग अशा वेळी भरपूर सारं ऑइल असतं ना, मग त्यावर तुम्ही लिंबूचा रस आणि मीठ, लिंबूचा रस आणि बेकिंग बेकिंग नाही खाण्याचा सोडा हे थोडंसं अर्धा चमचा टाकून ते छान असं घासलं ना लगेच निघणार. त्याच्यामुळे ऑइलीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले याला पहा, आता याला हे यायला लागले, बबल्स येतात, म्हणजे गरम होत आलेला आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे. आता काय करायचं आहे, याच्यासाठी भांडे आपलं चमचा कोणते वापरायचे, तर लाकडी चमचे जे आपले असतात ना ते वापरायचे आहेत आपल्याला. लाकडी चमच्यानेच आपल्याला हे हलवायचं आहे. आणि समजा तुम्ही जर लाकडी चमचा न वापरता आपला जो स्टीलचा चमचा आहे ना तो वापरला ना, तर याला ना त्या स्टीलच्या चमच्यामुळे आपण जेव्हा असं हलवतो त्याच्यात ती माती निघणार आणि ती माती जेवणामध्ये पण जाणार. आता मातीतले क्षार जेवण जीवनसत्व त्याच्यामध्ये गेले तर प्रॉब्लेम नाही आहे, पण ती माती पूर्ण नको जायला आणि ते भांडं लवकर खराब होईल. त्याच्यामुळे आपल्याला याला छान असं लाकडीचा चमचाच वापरायचा आहे, साधा चमचा वापरायचा नाहीये. ती काळजी घ्यायची आहे आपल्याला. याचे फायदे म्हणजे आपल्या आरोग्यासाठी हे खूप महत्त्वाचे असतात. मातीच्या भांड्यामध्ये कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस असे सोळापेक्षा जास्त नैसर्गिक खनिजे असतात मातीच्या भांड्यामध्ये. आणि आपण जे काही जेवण बनवतो तर काय होतं, हे ना पोषण पण टिकवून ठेवतं मातीचे. जसं मी तुम्हाला सांगितलं हंड्रेड पर्सेंट आपल्याला त्याचे जीवनसत्व आपल्या भाज्यांमध्ये जे काही आपण जेवण बनवतो त्याच्यामध्ये असतात. मातीच्या भांड्यामधील छिद्र असतात ना, त्याच्यामुळे काय होते, उष्णता आणि आर्द्रता नियंत्रित राहते, ज्यामुळे अन्नाचे पौष्टिक मूल्य टिकून राहते. आणि मातीची भांडी शा अल्कलाईन असतात, क्षारीय असतात, त्यामुळे ती आम्लमूल्य जी निष्क्रिय करतात, त्याच्यामध्ये जे काही आम्लता असते ती कमी करतात.
आणि मातीची भांड्यामध्ये नैसर्गिकरित्या ओलावा असतो, तेल असतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये कमी तेलामध्ये आपण छान असा तो पदार्थ बनवू शकतो. मातीची भांडी जीवाणूच्या वाढीस प्रतिबंध करतात आणि अन्न खराब होण्यापासून वाचवतात, म्हणजे काय, जीवाणू रोखतात. तर अशी याची ही माहिती होती. आता ही छान असं बॉईल जेव्हा होईल तेव्हा दहा मिनिटं हे मी बॉईल करणार आहे आणि दहा मिनिटानंतर हे मी बंद करणार आहे. तर मित्रमैत्रिणींनो, मातीच्या भांड्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला पुढच्या रविवारी मातीच्या भांडीमध्ये एखादा खास काही पदार्थ बनवून दाखवायचा आहे का ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि रमा रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आणि मग त्याच्या चहा बनव बाई माती भांड्यात.